सोलापूर शहरातील मरीआई चौक ते भैया चौक दरम्यान असलेला ब्रिटिशकालीन रेल्वे पूल पूर्णपणे पाडण्यात आला असून नव्या व अधिक क्षमतेच्या रेल्वे ब्रिजच्या उभारणीसाठी दोन्ही बाजूंना प्रत्येकी 4 असे मोठे खड्डे खोदण्यात आले आहेत. या खड्ड्यामध्ये भक्कम पिलर उभारून पूर्वीपेक्षा रुंद आणि आधुनिक पूल बांधण्यात येणार आहे. 1922 साली बांधण्यात आलेल्या या रेल्वे ब्रिजला 104 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो पाडण्याचा निर्णय घेण्यात आला. 10 डिसेंबरपासून पाडकामाची तयारी सुरू करण्यात आली होती. रेल्वे प्रशासन, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि सोलापूर महापालिका यांच्या संयुक्त समन्वयातून 14 डिसेंबर 2025 पासून प्रत्यक्ष पाडकामास सुरुवात झाली. यासाठी 12 तासांचा विशेष ब्लॉक घेण्यात आला होता. संपूर्ण पूल पाडल्यानंतर आता नव्या पुलाच्या पायाभूत कामांना गती देण्यात आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या कामाचा रेल्वे वाहतुकीवर कोणताही परिणाम झालेला नसून रेल्वे गाड्यांची ये-जा सुरळीत सुरू आहे. कंत्राटदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार हा नवा रेल्वे ब्रिज डिसेंबर 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. नवा पूल उभारल्यानंतर शहरातील वाहतूक अधिक सुरळीत होणार असून भविष्यातील वाढती वाहन संख्या लक्षात घेता हा ब्रिज सोलापूरसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.